Hello parents, Navin aaipanवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत. मी अमृता. आपल्या गर्भसंस्कार वर्कशॉपचा आज Day 19 आहे. आज आपण बघणार आहोत प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला 6 ते 7 अशा कोणत्या must do things करायच्या आहेत, ज्या की तुमच्यासाठी खरंच करणं खूप गरजेचं आहे. त्या तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. जर या सगळ्या 7 ते 8 गोष्टी तुम्ही पूर्ण pregnancy फॉलो केल्या तर तुम्हाला त्या तुमच्या प्रेग्नन्सीचा आनंदही घेता येईल आणि एक चांगला रिझल्टही तुम्हाला भेटेल. सो गर्भसंस्कारासाठी आवश्यक असणाऱ्या बऱ्याच गोष्टींचा याच्यामध्ये समावेश आहे. सो चला तर मग बघूया प्रेग्नन्सीमधल्या must do things. करेल, जे वागेल, जे बोलेल त्याचा सगळ्याचा बाळावरती परिणाम होत असतो. pregnancy ही फक्त 9 महिन्याचीच नसते, तर ती आपल्या बाळाची आयुष्यभराची पायाभरणी असते. त्यामुळे तुम्ही जे तुमच्या बाळाला प्रेग्नन्सीमध्ये शिकवाल किंवा बाळाशी जसं वागाल, आपलं बाळ तशाच प्रकारचं होतं. जर पूर्ण pregnancy तुम्ही चिडचिडपणा करत असाल तर तुमचं बाळही चिडचिड होतं आणि जर प्रेग्नन्सीमध्ये तुमचा स्वभाव शांत असेल तर तुमचं बाळही शांत स्वभावाचं होतं. सो सगळ्यात पहिली गोष्ट आहे पॉझिटिव्ह थिंकिंग. जे विचार करते बाळही त्याचप्रमाणे आपलं घडतं. पॉझिटिव्ह विचारांसाठी तुम्हाला चांगल्या प्रकारची पुस्तके प्रेग्नन्सीमध्ये वाचायची आहेत, ज्यामध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, थोर माणसांचे चरित्र किंवा ज्या ज्या पुस्तकांमधून तुम्हाला पॉझिटिव्ह विचार कळतील अशी पुस्तकं तुम्हाला वाचायची आहेत. तुम्हाला रीडिंग करायला आवडतं का हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आहे गर्भातल्या बाळाशी संवाद म्हणजेच गर्भसंवाद. आपल्या चॅनलवरती पॉझिटिव्ह अफर्मेशन्सचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, जे तुम्ही तुमच्या बाळाशी गर्भसंवादात करायचे आहेत. गर्भसंवाद हा प्रत्येक बाळाला आणि आईला जोडले जाणारी एक नाळ आहे, जी की प्रत्येक स्त्रीने फॉलो केली पाहिजे तिच्या प्रेग्नन्सीमध्ये. गर्भसंवाद केल्यामुळे आईचा बाळाशी भावनिक कनेक्ट वाढतो आणि बाळही तिच्या गोष्टींना रिस्पॉन्स द्यायला लागतं. जर तुम्ही आतापर्यंत कधी बाळाशी बोलून बघितलं नसेल तर आपल्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे बाळाशी बोलून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि जर एक दिवस हा फरक जाणवत असेल तर संपूर्ण 9ही महिने तुम्ही तुमच्या बाळाशी बोला. आपला थर्ड पॉईंट आहे प्रेग्नन्सीमध्ये घेतला जाणारा सकस आणि व्यवस्थित असा आहार. थर्ड पॉईंट आहे बाळासाठी प्रेग्नन्सीमध्ये घेतला जाणारा आहार. तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुम्ही 2 माणसाचं जेवण जेवायचं आहे का? अजिबात नाही. तुम्हाला जेवढं जेवण आवश्यक आहे तेवढंच जेवण तुम्ही जेवायचं आहे. पण जेवण करत असताना काही गोष्टी टाळायच्या आहेत. TV किंवा मोबाईल बघत जेवण करणं टाळायचं आहे. त्यामुळे तुमचं लक्ष त्या गोष्टीत जातं आणि मग तुम्हाला नीट जेवण जात नाही. त्यापेक्षा आपण जे जेवण ताट भरून समोर आणलंय त्याच्याकडे बघत जर तुम्ही जेवलात तर ते जेवण तुमच्या अंगी चांगलं लागतं. सो त्याच्यासाठी TV किंवा मोबाईलचा वापर कमी करायचा आहे.
त्याचबरोबर तुमच्या जेवणात सगळ्या रंगाचं जेवण घ्यायचं आहे, म्हणजेच तुम्ही तुमच्या जेवणात लाल, हिरवा, जांभळा, ऑरेंज या सगळ्या प्रकारच्या पदार्थांचा, या सगळ्या प्रकारच्या रंगांचा समावेश करायचा आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या आहारात बीट, गाजर, मुळा, काकडी, पालेभाज्या, त्याच्यानंतर सगळ्या प्रकारची फळे, दूध, दुधाचे पदार्थ, तूप या सगळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. सगळे पदार्थ खाल्ल्यामुळे बाळाच्या पेशी झपाट्याने बनण्यास मदत होते व बाळाचा विकास चांगल्या रीतीने होतो. आपला फोर्थ पॉईंट आहे प्रेग्नन्सीमध्ये पाणी पिण्याची गरज आणि तुम्ही किती पाणी पिताय. प्रेग्नन्सीमध्ये थंडीच्या दिवसात जर तुमची pregnancy असेल तर तुम्हाला पाणी कमी पडण्याची शक्यता आहे, पण बाकीच्या ऋतूंमध्ये तुम्हाला पाणी कमी पडत नाही. त्यासाठी थंडीमध्ये जर तुमची pregnancy असेल तर तुम्ही एक काम करू शकता. आपल्याला दिवसाभरात जेवढं 7 ते 8 लिटर पाणी प्यायला सांगितलं आहे तेवढं तुम्ही बॉटल्समध्ये भरून ठेवू शकता वेगळ्या वेगळ्या कलर्सच्या, आणि दिवसाभरात ते तुम्ही पाणी संपवायचे, म्हणजे तुम्हाला जास्त पाणी असणारी फळेही तुम्ही खाऊ शकता. प्रेग्नन्सीमध्ये पाणी कमी पडल्यामुळे बऱ्याच प्रकारचे धोके उद्भवू शकतात, त्यामुळे पाण्याची लेवल अजिबात कमी होऊन द्यायची नाही आहे. आपला फिफ्थ पॉईंट आहे हलका व्यायाम आणि पुरेशी झोप. संपूर्ण pregnancy तुम्ही खूप एक्सायटेड असणार आहे मला माहिती आहे, पण आपण थोडंसं स्ट्रेचिंग किंवा हलका व्यायाम करायचा आहे. जर डॉक्टरांच्या परवानगीनुसार, जर डॉक्टरांनी तुम्हाला सांगितले असेल की 20 ते 30 मिनिटं तुम्ही चालू शकता किंवा तुम्हाला व्यायामाची गरज आहे तर तुम्ही डॉक्टरांना विचारून व्यायाम करू शकता. हलकीशी स्ट्रेचिंगसारखे व्यायामही तुम्ही करू शकता. गर्भावस्थेत पुरेशी झोप आणि व्यायाम केल्यामुळे आईचे रक्ताभिसरण सुधारते, त्याचबरोबर बाळाला रक्तप्रवाह नीट होतो, बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट चांगली होते, सोबतच डिलिव्हरीसाठी शरीर तयार होते. नेक्स्ट 6 पॉईंट आहे गर्भसंस्कार. बाळावरती चांगले संस्कार होण्यासाठी मंत्र किंवा गर्भसंस्कार करणे. सो गर्भसंस्कार करण्यासाठी बराचसा डेटा, बरेचसे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत किंवा गर्भसंस्कार मंत्र, गर्भसंस्कार म्युझिक आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी अपलोड केलेलं आहे, कारण आपलं हे वर्कशॉपच त्याच्यासाठी आहे. सो तुम्ही ते व्हिडिओज जाऊन बघू शकता की कुठल्या मंत्रामुळे काय फायदा होतो, कोणते मंत्र ऐकले पाहिजेत, किती वेळ ऐकले पाहिजेत, याचं बेनिफिट काय आहे, या सगळ्याची माहिती त्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. नंतर आपला सेवन्थ पॉईंट आहे प्रेग्नन्सीमध्ये स्ट्रेस किंवा मानसिक ताण न घेणं किंवा तुम्ही जी निगेटिव्ह थिंकिंग असते ती टाळायची. प्रेग्नन्सीमध्ये ताण घेतल्यामुळे तुमची pregnancy खरंच खूप गुंतागुंतीची होऊ शकते किंवा प्रेग्नन्सीमधले कॉम्प्लिकेशन्स वाढू शकतात किंवा आफ्टर pregnancy तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा सामना प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त वेळ एखादी गोष्ट करण्यात किंवा तुमची एखादी हॉबी डेव्हलप करण्यात घालवू शकता. सो आपला 8th point आहे की डॉक्टरांचे चेकअप आणि सोनोग्राफी वेळेवरती करून घेणे. त्याचसोबत सो आपला 9th point आहे कृतज्ञता डायरी. म्हणजेच जर तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये, तुम्ही प्रेग्नन्सीच्या कोणत्याही महिन्यात, म्हणजेच ग्रॅटिट्यूड डायरी. सो ही एक नवीन कन्सेप्ट आहे किंवा ॲक्टिव्हिटी आहे जी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर तुम्ही एक तुम्हाला डायरी टाकायची आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी कृतज्ञ आहात हे रोज लिहायचं आहे. कृतज्ञता म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यात रोज घडणाऱ्या चांगल्या गोष्टी आपण लिहून काढायच्या आहेत. याचा आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये काय फायदा होतो, तर गर्भावस्थेमध्ये चांगल्या गोष्टी लिहून काढल्यामुळे आपल्याला आपले पॉझिटिव्ह विचार वाढतात. त्याचबरोबर आपल्याला आपली pregnancy हेल्दी वाटायला लागते. आपल्या मनातले नकारात्मक जे विचार असतात किंवा स्ट्रेस असतो तो कमी होण्यास मदत होते. रोज बाळासाठी बोलले जाणारे अफर्मेशन्स ही दिवसातून 3 वेळा लिहू शकता किंवा त्याचबरोबर तुमचे चांगले विचार किंवा रोज तुमच्या बरोबर ज्या गोष्टी झाल्या त्या तुम्ही लिहू शकता. तुम्ही कोणत्या गोष्टींसाठी कृतज्ञ आहात हे तुम्ही लिहू शकता. फॉर एक्झाम्पल, मी याच्यानंतर एक अफर्मेशनचा व्हिडिओ लावलेला आहे स्क्रीनवरती, सो तुम्हाला दिसेलच तो. सो ह्या होत्या आपल्या प्रेग्नन्सीतल्या must do things ज्या तुम्ही आतापासूनच करायला सुरुवात. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ करायची आहे.
अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला जर हवे असतील तर तेही मला कॉमेंटमध्ये सांगा किंवा तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये काही क्वेश्चन पडले असतील तर तेही तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला एक लाईक करून नक्की सांगा. अशाच प्रकारचं गर्भसंस्कार वर्कशॉप आपलं 30 डेजपर्यंत जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर आपल्या Navin aaipan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.